मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया मुलींची चार अक्षरी नावे अर्थासहित. 110हून अधिक नाविन्यपूर्ण व अप्रतिम नावे आहेत. तुमचे नाव जर या व्हिडिओमध्ये आले असेल तर एक लाईक अवश्य करा. पहिले नाव आहे अनुप्रिता. अनुप्रिता नावाचा अर्थ आहे प्रिय. अनुप्रिया. अनुप्रिया नावाचा अर्थ आहे तुलना नाही अशी. अनुरती. अनुरती नावाचा अर्थ आहे प्रेम, स्नेह. अनुलेखा. अनुलेखा नावाचा अर्थ आहे धाकटी बहीण. अनुशीला. अनुशीला नावाचा अर्थ आहे अद्वितीय चारित्र्याची. अभ्यर्थना. अभ्यर्थना नावाचा अर्थ आहे प्रार्थना. अभिलाषा. अभिलाषा नावाचा अर्थ आहे इच्छा, शुभेच्छा. अमरजा. अमरजा नावाचा अर्थ आहे देवकन्या. अमोलिका. अमोलिका नावाचा अर्थ आहे अनमोल. अरुणिका. अरुणिका नावाचा अर्थ आहे तांबडी. अक्षयिनी. अक्षयिनी नावाचा अर्थ आहे अमर. अवंतिका. अवंतिका नावाचा अर्थ आहे उज्जैन नगरी. असिलता. असिलता नावाचा अर्थ आहे तलवार. अंगारिका. अंगारिका नावाचा अर्थ आहे वनज्योत. अंशुमती. अंशुमती नावाचा अर्थ आहे तेजस्वी स्त्री. अलंकृता. अलंकृता नावाचा अर्थ आहे सुशोभित. आसावरी. आसावरी नावाचा अर्थ आहे एक संगीत राग. अवनिका. अवनिका नावाचा अर्थ आहे पृथ्वी. इरावती. इरावती नावाचा अर्थ आहे पाण्याचा झरा. इंद्रायणी. इंद्रायणी नावाचा अर्थ आहे पवित्र नदी. ओजस्विनी. ओजस्विनी नावाचा अर्थ आहे तेजस्वी. राजलक्ष्मी. राजलक्ष्मी नावाचा अर्थ आहे संपत्तीची राणी. समायरा. समायरा नावाचा अर्थ आहे मोहक. समन्विता. समन्विता नावाचा अर्थ आहे सुसंवाद. स्वर्णलता. स्वर्णलता नावाचा अर्थ आहे सोनेरी वेल. तरुणिका. तरुणिका नावाचा अर्थ आहे तरुण मुलगी. अमोदिनी. अमोदिनी नावाचा अर्थ आहे आनंद, सुगंध. आराधना. आराधना नावाचा अर्थ आहे पूजा, प्रार्थना. आशालता. आशालता नावाचा अर्थ आहे इच्छेची वेल. कुमुदिनी. कुमुदिनी नावाचा अर्थ आहे चंद्रविकास कमळ. कुसुमिता. कुसुमिता नावाचा अर्थ आहे फुलांनी भरलेली. चारुनेत्रा. चारुनेत्रा नावाचा अर्थ आहे सुंदर डोळ्यांची. चारुमती. चारुमती नावाचा अर्थ आहे उत्तम बुद्धीची. चारुलता. चारुलता नावाचा अर्थ आहे सुंदर वेल. चारुमती. चारुमती नावाचा अर्थ आहे सुंदर महिला. दीपशिखा. दीपशिखा नावाचा अर्थ आहे ज्वाला.
दीपन्विता. दीपन्विता नावाचा अर्थ आहे तेजस्वी. देवयानी. देवयानी नावाचा अर्थ आहे ययाती पत्नी. दमयंती. दमयंती नावाचा अर्थ आहे नलपत्नी. दिव्यज्योती. दिव्यज्योती नावाचा अर्थ आहे दैवी प्रकाश. दिव्यांबरी. दिव्यांबरी नावाचा अर्थ आहे स्वर्गीय वस्त्रे परिधान केलेली. देवसेना. देवसेना नावाचा अर्थ आहे दक्ष प्रजापतीची कन्या. देवांगना. देवांगना नावाचा अर्थ आहे अप्सरा. धनलक्ष्मी. धनलक्ष्मी नावाचा अर्थ आहे श्रीमंताची देवी. ज्ञानमयी. ज्ञानमयी नावाचा अर्थ आहे सरस्वतीसारखे गुण असलेली. ज्ञानलक्ष्मी. ज्ञानलक्ष्मी नावाचा अर्थ आहे ज्ञानाने संपन्न असलेली. गीतांजली. गीतांजली नावाचा अर्थ आहे गीतांची ओंजळ. गुणरत्ना. गुणरत्ना नावाचा अर्थ आहे गुणांचा हिरा. गौरांगिनी. गौरांगिनी नावाचा अर्थ आहे गोऱ्या अंगाची. हर्षमती. हर्षमती नावाचा अर्थ आहे हर्ष झालेली. हरिणाक्षी. हरिणाक्षी नावाचा अर्थ आहे हरिणाच्या डोळ्यासारखी. हिरणमयी. हिरणमयी नावाचा अर्थ आहे सोन्याची. हेमांगना. हेमांगना नावाचा अर्थ आहे सोन्याचे अंग असलेली. हेमांतिका. हेमांतिका नावाचा अर्थ आहे हिवाळा ऋतू. जयलक्ष्मी. जयलक्ष्मी नावाचा अर्थ आहे विजयलक्ष्मी. ज्योतिर्मयी. ज्योतिर्मयी नावाचा अर्थ आहे तेजस्वी. ज्योतिष्मती. ज्योतिष्मती नावाचा अर्थ आहे मनशांती. मधुमिता. मधुमिता नावाचा अर्थ आहे गोड तरुणी. मधुराक्षी. मधुराक्षी नावाचा अर्थ आहे गोड डोळ्यांची. मधुरिका. मधुरिका नावाचा अर्थ आहे गोड मुलगी. मधुरिता. मधुरिता नावाचा अर्थ आहे माधुरी. मधुरिमा. मधुरिमा नावाचा अर्थ आहे माधुर्य. मधुलता. मधुलता नावाचा अर्थ आहे माधवीची वेल. मनस्विनी. मनस्विनी नावाचा अर्थ आहे अभिमानी. महागौरी. महागौरी नावाचा अर्थ आहे दुर्गादेवी. महिष्मती. महिष्मती नावाचा अर्थ आहे बृहस्पती कन्या. मृणालिनी. मृणालिनी नावाचा अर्थ आहे कमळवेल. मेघाविनी. मेघाविनी नावाचा अर्थ आहे बुद्धिमत्ता. मेघागौरी. मेघागौरी नावाचा अर्थ आहे दुर्गादेवी. मंजरिका. मंजरिका नावाचा अर्थ आहे छोटी. मंदोदरी. मंदोदरी नावाचा अर्थ आहे रावण पत्नी. नवनीता. नवनीता नावाचा अर्थ आहे ताजे लोणी. निरुपमा. निरुपमा नावाचा अर्थ आहे उपमा नसलेली. निरंजना. निरंजना नावाचा अर्थ आहे आरती. निहारिका. निहारिका नावाचा अर्थ आहे दव. ओजस्विता. ओजस्विता नावाचा अर्थ आहे तेजस्वी. प्रमोदिनी. प्रमोदिनी नावाचा अर्थ आहे आनंदी. परिमला. परिमला नावाचा अर्थ आहे सुगंध.
प्रियंवदा. प्रियंवदा नावाचा अर्थ आहे गोड बोलणारी. परिणीता. परिणीता नावाचा अर्थ आहे तज्ज्ञ. संयोगिता. संयोगिता नावाचा अर्थ आहे मिलाप करणारी. श्रुतिकीर्ती. श्रुतिकीर्ती नावाचा अर्थ आहे सुप्रसिद्ध. शतप्रभा. शतप्रभा नावाचा अर्थ आहे वेळू. शरदिनी. शरदिनी नावाचा अर्थ आहे शरद ऋतू.
शाकंबरी. शाकंबरी नावाचा अर्थ आहे देवी पार्वती. शीतरश्मी. शीतरश्मी नावाचा अर्थ आहे चंद्र. तरंगिणी. तरंगिणी नावाचा अर्थ आहे नदी.
उपासना. उपासना नावाचा अर्थ आहे पूजन. ऋत्विका. ऋत्विका नावाचा अर्थ आहे राणी. नित्यप्रिया. नित्यप्रिया नावाचा अर्थ आहे नेहमी आनंदी असणारी. निपुणिका. निपुणिका नावाचा अर्थ आहे चतुर, पारंगत. नीलांबरी. नीलांबरी नावाचा अर्थ आहे निळे वस्त्र परिधान केलेली. निवेदिता. निवेदिता नावाचा अर्थ आहे निवेदन करणारी. प्रबोधिनी. प्रबोधिनी नावाचा अर्थ आहे जागृत झालेली. रमणिका. रमणिका नावाचा अर्थ आहे सौंदर्यवती. स्नेहकांता. स्नेहकांता नावाचा अर्थ आहे प्रिय सखी. सीमंतिनी. सीमंतिनी नावाचा अर्थ आहे भाग्यशाली. सुचरिता. सुचरिता नावाचा अर्थ आहे चांगले चरित्र. सुनैना. सुनैना नावाचा अर्थ आहे सुंदर डोळ्यांची. सुबोधिनी. सुबोधिनी नावाचा अर्थ आहे हुशार. सुमलिनी. सुमलिनी नावाचा अर्थ आहे हार घालणारी. स्नेहांकिता. स्नेहांकिता नावाचा अर्थ आहे प्रेमाने जिंकलेली. सौदामिनी. सौदामिनी नावाचा अर्थ आहे वीज. संघमित्रा. संघमित्रा नावाचा अर्थ आहे मैत्रीपूर्ण ऐक्य. वनज्योती. वनज्योती नावाचा अर्थ आहे वनातील ज्योत. विजिगीषा. विजिगीषा नावाचा अर्थ आहे विजयाची इच्छा करणारी. विद्यागौरी. विद्यागौरी नावाचा अर्थ आहे विद्येची गौरी. विनोदिनी. विनोदिनी नावाचा अर्थ आहे गमतीश्री. यशस्विनी. यशस्विनी नावाचा अर्थ आहे विजयी. यशगौरी. यशगौरी नावाचा अर्थ आहे वैभवशाली. याज्ञसेनी. याज्ञसेनी नावाचा अर्थ आहे द्रौपदी. युगंधरा. युगंधरा नावाचा अर्थ आहे पृथ्वी.